दिसले मला.
हां.
मग त्याच्यात तुमचा प्लॅन काय आहे सांगाल का? औषधीचे तर भरपूर आहे. नीलगिरी आहे, ते आमच्याकडे ती 2 रुपयाला ती पांढरी फुलं होती, ती जाते. ते जरा उपयोगी लागते, ते एक औषधीचाच भाग आहे. ते तुम्ही तसेच का लावले? कुठे लावू शकत होते?
तर आता त्याच्यामध्ये जे औषधी वनस्पती लावल्या, औषधी वनस्पती आहे जर 20 रुपये असेल आणि म्हणजे दुसऱ्या नर्सरीतून आणताना तो 40 रुपये असेल, तर 20 रुपये तुम्हाला तुमच्या पगारामधून द्यावं लागेल.
हा?
कारण तो 40 रुपयाची परमिट आपल्याला भेटणार नाही, 20च रुपयाचं मिळेल. पण घेताना आपल्याला 40 रुपयाचं 20 रुपये आपल्याला त्या जवळचे द्यावं लागेल. आम्ही तशा पद्धतीने काम करतो. आता गावरानी आंब्याच्या ज्या बागा आहेत त्या नष्ट व्हायला लागल्या, पण आम्ही 600 झाडं त्या प्लॉटमध्ये आम्ही गावरानी आंबे लावले. त्याच्यानंतर दुसऱ्या प्लॉटमध्ये जे आहे त्यात 800 झाडं आम्ही गावरानी आंबे लावले. आता आंबऱ्या पूर्ण बंद झाल्या, पहिले ज्या आंबऱ्या राहत होत्या रोपडं वगैरे त्या सगळ्या बंद झाल्या, पण आता त्या आम्ही उभं करण्याचं काम सुरू आहे, जेणेकरून फॉरेस्टची जमीन आहे तिथं आणि जास्त काळ टिकणारं झाड जे आहे ते आंब्याचं गावरानी झाड टिकू शकते, हे आपलं झाड नाही टिकू शकत.
येणाऱ्या चौकाकडे, जाणाऱ्या चौकाकडे कुठेतरी दिशा दिसेल, त्या चौकाचं नाव दिसेल, नावाच्या खाली दिशा दिसेल, असं काही असं वेगळं वाटलं मला. पण मी ह्या सर
नाही आवडलं.
वाटलं नाही मला.
चालेल. आहे चांगलं.
मला माझं गाव सुंदर वाटलं.
चालेल, चांगली गोष्ट आहे. आपण त्याला चांगलं.
तुमचा मी माझ्या गावात कमी नाही.
चालेल.
मस्त, माझं गाव सुंदर.
चालेल, thank you.
थोडं अजून आपण तुमच्या मदतीनं समोर नेऊ.
चालेल, thank you.
आपण येतानाही आपल्या गावामध्ये थोडं ते सुविचार वगैरे लावलेले आहेत.
ठीक आहे. हो, आपण बघितलं.
त्यानंतर यांचा जो प्रश्न आहे.